नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बाप्पाचा नैवेद्य असा सात्विक लाडू, फुटाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर आता किचनमध्ये फुटाणे 1 वाटी, साखर अर्धी वाटी, बदाम आणि तूप. आता गॅस पेटवून घेऊ. कढई तापवायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये फुटाणे टाकून घ्यायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटात रेसिपी तयार होते. चवीला तर खूपच छान असे लाडू होतात. फुटाणे थोडेसेच भाजायचे, कारण फुटाणे भाजलेलेच असतात. आता आपले फुटाणे भाजून तयार झालेले आहेत. आता एका ताटामध्ये फुटाणे काढून घेऊ. फुटाणे गार झाले की मिक्सरला दळून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये फुटाणे दळून घेऊ. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता 10-12 बदाम थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे. आता फुटाण्याचं पीठ पण झालेलं आहे. आता एका चाळणीमध्ये पीठ गाळून घेऊ. वरती थोडासा रवा असतो तो पण पुन्हा मिक्सरला टाकून परत दळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये पिठी साखर पिठामध्ये मिक्स करायची. आणि 1 वाटी तूप पातळ करून घ्यायचं. सर्व मिश्रण मिक्स करायचं. तुम्ही मुलांना ब्रेकफास्टला पण लाडू देऊ शकता. आता त्याच्यामध्ये कुटलेले बदाम मिक्स करायचे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. लाडू वळवता येतील इतकं तूप टाकायचं. जास्त झालं तर लाडू बसतात. थोडं थोडं करून तूप टाकायचं. आता लाडू वळवून घेऊ. बाप्पाच्या निमित्ताने नवीन नवीन पदार्थ आपल्याला नैवेद्याला आणि खायला पण कामास येतात आणि आपण बनवतो.
हे बघा किती झटपट लाडू तयार झालेले आहेत. करून बघा, सात्विक लाडू आहेत. असे फुटाणे मुलं खात नाही, असे लाडू बनवले तर मुलं खातील. हे बघा आपले लाडू तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये सर्व लाडू काढून घेऊ. तुम्हाला आवडेल तसे ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. महालक्ष्म्यांना सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता. हे बघा किती छान रंग पण आलेला आहे. आता सजावटीसाठी बदाम तिथं लावून घेऊ. किती सुरेख डिश दिसत आहे. अगदी 5 मिनिटात लाडू तयार होतात. चवीला पण खूप छान लागतात. बघा किती छान, करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. तुम्ही पाहत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.